नमस्कार, मी Dr Parag Watve, Head and Neck Cancer Surgeon, Kolhapur Cancer Centre. आज आपण ओरल कॅन्सरविषयी माहिती जाणून घेऊया. सो ओरल कॅन्सरची लक्षणं काय असतात? तोंडामध्ये कुठलाही होणारा अल्सर जो एक 7 ते 10 दिवस बरा होत नाहीये, हे कॅन्सरचं महत्त्वाचं लक्षण असू शकतं. याचबरोबर आपोआप ढिले पडून पडलेले दात, मानेमध्ये येणाऱ्या गाठी, तोंडामध्ये झालेला पांढरा किंवा लालसर चट्टा हे पण अर्ली स्टेज कॅन्सरची लक्षणं असू शकतात. असा कुठलाही अल्सर किंवा असं कुठलंही लिजन हे जर 7 ते 10 दिवसामध्ये बरं होत नसेल तर हे काळजीचं लक्षण असू शकतं. त्यामुळे अशा लिजन्सची लवकरात लवकर तपासणी करून घेतलेली योग्य. सो कॅन्सरचं निदान हे कुठल्या टेस्ट करून आपल्याला करता येतं? सो कॅन्सरचं निदान होण्यासाठी बायोप्सी आणि कॅन्सर किती पसरला आहे हे कळण्यासाठी CT scan किंवा MRI ह्या दोन टेस्ट आपल्याला महत्त्वाच्या ठरतात. हा कॅन्सर आहे हे कन्फर्मेशनसाठी बायोप्सी ही गोल्ड स्टँडर्ड तपासणी आहे. या बायोप्सीमध्ये त्या गाठीचा, त्या लिजनचा एक छोटासा तुकडा काढून त्याचं प्रोसेसिंग करून तो दुर्बिणीखाली बघितला जातो आणि तज्ज्ञांच्याद्वारे याचं रिपोर्टिंग केलं जातं. यामध्ये कॅन्सर कुठला आहे, कुठल्या प्रकारचा आहे, थोड्याफार प्रमाणात तो किती पसरलेला आहे, किती ॲग्रेसिव्ह आहे याविषयी माहिती आपल्याला मिळू शकते आणि हा आपला निदान पुढची ट्रीटमेंट ठरवण्यासाठी खूप महत्त्वाचा ठरतो. कुठल्या प्रकारचा कॅन्सर आहे याच्यावरती त्याच्यावरती कुठल्या प्रकारची थेरपी लागू पडेल, ह्याला ऑपरेशन लागणार की रेडिएशन थेरपी लागणार की किमोथेरपी लागणार, या सगळ्या गोष्टी या बायोप्सी टेस्टवरती काही प्रमाणात ठरतात. या डायग्नोसिसचा दुसरा टप्पा म्हणजे आजार किती पसरला आहे हे बघणं. याच्यासाठी CT scan, MRI किंवा PET scan, PET CT या तीन तपासण्या योग्य ठरतात. तोंडाच्या कॅन्सरसाठी CT scan, ज्याच्यामध्ये तोंडाचा आणि मानेचा CT scan केला जातो, या तपासण्या केल्यामुळे आजार कुठल्या प्रमाणात पसरला आहे, आजार जिभेला गेला आहे का किंवा आपल्या जबड्याच्या हाडामध्ये पसरला आहे का, त्याचबरोबर मानेमधील लिम्फ नोड्समध्ये, अवधानांमध्ये कुठे पसरला आहे का, या सर्व गोष्टींविषयी माहिती आपल्याला मिळू शकते. या सर्व माहितीनुसार हा आपला कॅन्सर हा कुठल्या स्टेजमधला आहे, कुठल्या टप्प्यामधला आहे हे जाणून घेऊन त्याप्रमाणे आपल्याला ट्रीटमेंट करता येते. आजार हा लवकरच्या टप्प्यामधला असेल तर तो बरा होण्याचं प्रमाण खूप जास्ती असतं. अशा आजारांमुळे होणारे साईड इफेक्ट किंवा होणारी मॉर्बिडिटी ही खूप कमी असते. अशा प्रकारच्या आजारांसाठी खूप मोठ्या शस्त्रक्रियेची बरेचदा गरज नसते. ॲडव्हान्स स्टेजमधल्या कॅन्सरमध्ये मात्र शस्त्रक्रिया मोठी होते, त्याच्यामध्ये प्लास्टिक सर्जरीची गरज पडू शकते आणि त्याच प्रमाणात त्याचे आउटकम पण थोडे पुअर होत जातात. सो या सर्व गोष्टींमुळे कॅन्सर हा नेहमी अर्ली स्टेजमध्ये आपल्याला डिटेक्ट करता आला पाहिजे, लवकर पिकअप करता आला पाहिजे. त्यामुळे मी मगाशी जी काही लक्षणं सांगितली, तोंडामध्ये येणारा पांढरा पट्टा किंवा लाल पट्टा, तोंडामध्ये तयार होणारी जखम किंवा अल्सर, आपोआप दात लूज होणे किंवा ते पडणे, त्याचबरोबर मानेमध्ये होणाऱ्या गाठी, या सर्व गोष्टी हे अर्ली कॅन्सरची लक्षणं असू शकतात. आणि अशी लक्षणं दिसली तर योग्य वेळी तपासणी करून तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेऊन त्याच्यावरती योग्य उपचार करणं हे योग्य. जर तुम्हाला याविषयी अजून काही शंका असतील किंवा काही माहिती हवी असेल तर आम्हाला जरूर कॉन्टॅक्ट करा किंवा खालील सेक्शनमध्ये कमेंट करा. Thank you.